Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Kedgaon Chauphula येथील जबरी चोरीचा गुन्हा 12 तासांचे आत उघडकीस आणून एका आरोपीस अटक करून 45 लाख रुपये यवत पोलिसांनी हस्तगत केले आहेत. स्थानिक गुन्हे शाखा आणि यवत पोलीस स्टेशन, पुणे ग्रामीण पोलिसांनी ही धडाकेबाज कामगिरी केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की यवत पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 749/2024, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 309(4), 3, 5 प्रमाणे दिनांक 24 जुलै रोजी दाखल आहे. दिनांक 23 जुलै रोजी फिर्यादी शरद मधुकर डांगे, वयवर्ष 76, राहणार चैतन्यवाडी, बुलढाणा, तालुका जिल्हा बुलढाणा हे त्यांची सून आणि व्याही यांच्यासोबत रघुनंदन हॉटेल, चौफुला, केडगाव येथे रात्री 9 वाजण्याच्या सुमारास जेवणासाठी थांबले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या बंडू उर्फ गजानन काळवाघे यांना फिर्यादीस चाकू दाखवून जमिनीच्या व्यवहारातून इसार म्हणून मिळालेली 50 लाख रुपये असलेली पैशांची बॅग त्यांच्या चारचाकी वाहनातून जबरदस्तीनं काढून घेऊन पळून गेला. याबाबत फिर्यादीने वरीलप्रमाणे फिर्याद नोंदवली आहे. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे आणि यवत पोलीस स्टेशनच्या पथकानं घटनास्थळी भेट दिली. यातील फिर्यादीकडे विचारपूस केली असता फिर्यादी शरद डांगे यांची सुनबाई हिच्या वडिलांची कर्नाटक इंडी या गावात जमीन होती. सदर जमिनीचा व्यवहार बंडू उर्फ गजानन काळवाघे यांनी वीरभद्र कट्टी, राहणारी इंडी, कर्नाटक यांच्यासोबत जमवून दिला. एकूण 18 एकर क्षेत्राच्या व्यवहारात 50 लाख रुपये ॲडव्हान्स घेण्यात आला होता. फिर्यादी शरद डांगे, त्यांची सुनबाई व्याही, बंडू काळवाघे असे त्यांचे कडील चार चाकी वाहनातून इंडी येथून पुण्याकडे येत असताना केडगाव चौफुला येथे जेवण करण्यासाठी थांबले तेव्हा सदरचा प्रकार घडलाय, अशी माहिती दिल्यानं तपास पथकाने बंडू काळवाघे यांचा आणि त्यांच्यासोबतचे इतर दोन अनोळखी व्यक्तींचा शोध घेण्यास सुरुवात केली असता तांत्रिक विश्लेषणाद्वारे बंडू काळवाघे हा केडगाव न्हावरा रोडनं शिरूर बाजूकडे जात असल्याची माहिती मिळाल्यानं त्याचा पाठलाग सुरू करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेचे शिरूर विभागातील पथक आणि शिरूर पोलीस स्टेशनच्या मदतीनं न्हावरा फाटा या ठिकाणी सापळा रचण्यात आला. आरोपी बंडू उर्फ गजानन सुरेश काळवाघे, वयवर्ष 40, राहणार बुलढाणा, चैतन्यवाडी, तालुका जिल्हा बुलढाणा यास न्हावरा फाटा येथे ताब्यात घेण्यात आला असून त्याच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेली 45 लाख रुपये रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. आरोपी बंडू उर्फ गजानन काळवाघे, राहणार बुलढाणा, चैतन्यवाडी, तालुका जिल्हा बुलढाणा यास अटक करण्यात आली असून कोर्टात हजर करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव, बारामती विभाग, एसडीपीओ अण्णासाहेब घोलप, दौंड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे, police sub inspector Amit Singh Patil, police sub inspector Pradeep Chaudhari, Yavat police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस सब इन्स्पेक्टर अभिजित पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार तुषार पंदारे, राजू मोमीन, जनार्दन शेळके, संजू जाधव, आसिफ शेख, सचिन घाडगे, अजित भुजबळ, विजय कांचन, धीरज जाधव, यवत पोलीस स्टेशनचे अंमलदार भानुदास बनकर, रामदास जगताप, महेंद्र सांधने, राजीव शिंदे, दत्ता काळे, प्रमोद गायकवाड, विकास कापरे, गणेश मुटेकर, शिरूर पोलीस स्टेशनचे अंमलदार नारायण जाधव, विकी यादव, तसेच नियंत्रण कक्ष पुणे ग्रामीण येथील महिला पोलीस सब इन्स्पेक्टर भाग्यश्री जाधव, महिला अंमलदार BN Dalvi, police हवालदार चंद्रकांत भोसुरे यांनी केले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे करत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संदीप भालेराव, यवत. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.